आज soybean मध्ये दुसरी फवारणी घेतली आणि जी गोष्ट व्हायची नव्हती तीच झाली. अचानक पाऊस आला आणि फवारणी थांबवावी लागली. अनेक शेतकऱ्यांचे मला फोन येतात, ते म्हणतात सर फवारणी होऊन इतके इतके मिनिटं झाले होते किंवा फवारणीचे शेवटचा पंप टाकत असताना पाऊस आला, अशा वेळेस औषध रिझल्ट देईल का? तर त्या शंकेचं सुद्धा निरसन या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. आता सुरुवातीला मी काय काय फवारणी घेतली हे तुम्हाला सांगतो. आता soybean मध्ये मी दुसरी फवारणी पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यानच घेत असतो, कारण की ती फ्लॉवरिंग स्टेज असते, आपण फुलावस्था ज्याला म्हणतो. परंतु यावेळेस सततचा पाऊस आणि तो पाऊस उघडायची सगळी शेतकरी वाट बघत होते, कारण की आता प्रकाश संश्लेषण क्रिया होण्यासाठी सूर्याची सुद्धा गरज आहे, परंतु सारखी वांबळ आहे, सारखी ढगाळ वातावरण आहे आणि पाऊस पडतो आहे, त्यामुळं पिकांची वाढ सुद्धा मंदावलेली आहे, ते टवटवीत दिसणं सुद्धा बंद झालेलं आहे. त्यामुळं आता आपली पिकं चांगली टवटवीत दिसण्यासाठी आणि त्यांची चांगली ती वाढी लागण्यासाठी, फुलं फळं चांगली लागण्यासाठी सूर्यप्रकाशाची खूप नितांत गरज आहे. तर असो आता आपण उघडीप मिळाली आणि आपण दुसरी फवारणी घ्यायला गेलो आज, तर त्याच्यामध्ये आपण बुरशीनाशक जे घेतलेलं आहे ते टेबुकोनाझोल प्लस सल्फर हा घटक असलेलं पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति बारा ते पंधरा लिटर पाण्याला आपण ते घेतलेलं आहे. त्यानंतर सध्या आपण जर बघितलं तर सात आठ दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे, फवारणी लांबलेली आहे, फवारणी करता आली नाही. अशा याच्यामध्ये आळ्यांचा सुळसुळाट शेतामध्ये झालेला आहे. काळ्या कलरची आळी एक आहे जी गुल्यासारखी दिसतीये छोटी, आणि दुसरी म्हणजे हिरवी पाने खाणारी आळी आहे. तर या दोन्ही आळ्यांचं नायनाट जर करायचं असेल तर तुम्हाला कॉम्बिनेशन घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपण क्लोरोपायरिफॉस घेतलेला आहे आणि त्याच्यासोबत इमेबॅक्टिन बेन्झोएट घेतलेला आहे. मी चाळीस मिलीला पन्नास सीसी क्लोरो घेतलेला आहे, त्याच्यासोबत दहा ग्रॅम इमेबॅक्टिन बेन्झोएट घेतलेला आहे. अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन आपण आळीचा खात्मा करतो आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक कीटकनाशक झालं, एक बुरशीनाशक झालं आपलं आता, आणि आपण त्याच्यामध्ये एक आविष्कार म्हणून अमायनो ऍसिड असलेलं एक टॉनिक घेतलेलं आहे की जेणेकरून फुलं लागण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत होईल. आणि नंतर आपण स्टिकर घेतलेला आहे जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतं आहे, आपण काय काय घटक असलेली फवारणी त्या ठिकाणी केलेली आहे. आता अशा पद्धतीने आपण फवारणा चालू होतं किंवा फवारा घेत होतो, परंतु हे सगळं होत असताना अचानक ढग दाटून आले. ढग दाटून आल्यानंतर मला असं वाटलं की ढग खूप अंतर आहे, आपलं फवारणं चालू देऊ. फवारणं चालू होतं आणि एक जो एक एकराचा तुकडा होता तिथं शेवटचं त्या ठिकाणी टाकी टाकणं सुरू होती आणि अशामध्ये अचानकच खूप हवा सुटली, जी हवा तुम्हाला स्क्रीनवर दिसते आहे कशा पद्धतीनं soybean आपलं हवेमध्ये डुलायला लागलेलं आहे. आणि सुरुवातीला खूप वाईट कंडिशन होती माझ्या soybean ची, परंतु आता ती जरा खूप व्यवस्थित आलेली आहे. योग्य फवारणी किंवा योग्य खत व्यवस्थापन वगैरे करून मी जरा तिला आणलंय ताळ्यामध्ये, कारण की सुरुवातीला खूप पाऊस कमी, जर्मिनेशनला प्रॉब्लेम, याच्यामुळे यावर्षी माझं soybean माझ्या मनासारखं नव्हतं.
परंतु अशा पद्धतीनं आपण ते आणलेलं आहे जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतं आहे. आणि फवारणी घेतल्यानंतर जर पाऊस आला तर तुमचं स्प्रेइंग झाल्यानंतर किमान पंधरा मिनिटं तरी जाणं गरजेचे असतात. जर पंधरा मिनिटं फवारणी होऊन झाले नसतील तर त्या ठिकाणी तुम्हाला डबल फवारा घेणं गरजेचं असतो. आता आपण शेवटची टाकी टाकली आणि त्यावेळेस लगेच पाऊस आला तर ती शेवटची टाकी तुम्हाला परत टाकणं गरजेचं असतं. परंतु ज्या ठिकाणी फवारल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत अशा ठिकाणी स्टिकर पण काम करतं आणि त्याचा रिझल्ट मिळतो. परंतु तुम्ही स्टिकर जरी वापरलं आणि लगेच तुमचं फवा-, फवारणं सुरू असतानाच वरतून पाऊस पडला तर तुम्हाला रिझल्ट भेटत नाही, हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळं फवारणी करत असताना पंधरा ते वीस मिनिटं स्टिकर टाकलेलं असलं तरी सुद्धा जाणं गरजेचे आहेत. अशा पद्धतीने मी माझी दुसरी फवारणी घेतलेली आहे. थोडी लेट झालेली आहे परंतु थेट झालेली आहे. आता उर्वरित काही आम्ही उद्या सकाळीच फवारणी करणार आहे. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.